नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा दोन हजार बावीस तेवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांनी भरलेला आहे अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून दोनशे एकतीस कोटी रुपयांचा बजेट मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर पीक विमा भरला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, नक्की शेवटपर्यंत पहा. प्रधानमंत्री पीक विमा योजना Crop Insurance दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस यामध्ये खरीप हंगाम असेल किंवा रब्बी हंगाम असेल, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलाय अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे क्रेडिट केले जाणार आहेत. पूर्ण माहिती समजून घ्या. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस मधील ऐंशी एकशे दहा मॉडेलनुसार राज्य शासनाने एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला अदा करावयाची दायित्व रक्कम दोनशे एकतीस पॉईंट अठ्ठावीस कोटी इतकी रक्कम वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून एक मार्च दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. आता या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेली जी माहिती आहे, ज्या पाच कंपन्या होत्या ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस मध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना भरलेला आहे, योजनेचा लाभ घेण्यासाठी पीक विमा काढलेला आहे, अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे क्रेडिट करण्यासाठी आता ही रक्कम प्रत्येक कंपनीला देण्यात आलेली आहे. कंपनी आता जे लाभार्थी पात्र आहे, ज्या लाभार्थ्यांनी पीक विमा भरलाय अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित करण्यासाठी आता रेडी करण्यात आलेली आहे. आता आपण थोडक्यात माहिती या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार बावीस तेवीस च्या शासन निर्णय दिनांक एक सात दोन हजार बावीस अन्वये भारतीय कृषी विमा company, I C I C I Lombard general insurance company, Bajaj Allianz general insurance company, H D F C agro general insurance company व युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी या पाच विमा कंपनी मार्फत राबविण्यात येत आहे. भारतीय कृषी विमा कंपनी ही राज्यात विमा कंपन्यांची समन्वयक कंपनी आहे. भारतीय कृषी विमा कंपनीने प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस मधील ऐंशी एकशे दहा मॉडेलनुसार राज्य शासनास एकशे दहा टक्केपेक्षा जास्तच्या नुकसान भरपाईचे दायित्व रक्कम दोनशे एकतीस पॉईंट अठ्ठावीस कोटी उपलब्ध करून देण्याबाबत अनुदानाची मागणी केली होती आणि आता हे अनुदान पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती क्रेडिट करण्यासाठी मान्यता सुद्धा देण्यात आली आहे. आता आपण या शासन निर्णयामध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती सुद्धा थोडक्यात समजून घेऊया. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी कृषी आयुक्तालयाची शिफारस विचारात करता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस मधील ऐंशी एकशे दहा मॉडेलनुसार एकशे दहा टक्केपेक्षा जास्त जास्तीच्या नुकसान भरपाईचे दायित्व रक्कम दोनशे एकतीस पॉईंट अठ्ठावीस कोटी इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे जे लाभार्थी पीक विमा भरलेले आहेत, ज्या लाभार्थ्यांनी Crop Insurance दोन हजार बावीस तेवीसचा काढलेला आहे, अशा लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे क्रेडिट केले जाणार आहेत. मित्रांनो, सदरची रक्कम खरीप हंगाम दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस करिता वितरित करण्यात येत असून त्याचा वापर इतर हंगामामध्ये वापर केला जाऊ नये असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. आता ज्या लाभार्थ्यांनी पीक विमा भरलाय अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम लवकरच ट्रान्सफर केली जाईल. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, कारण शासन निर्णय येणं गरजेचं होतं. शासन निर्णय आला म्हणजे ही रक्कम कन्फर्म, थोडाफार दिवस या ठिकाणी वेळ लागेल, परंतु ही रक्कम कन्फर्म खात्यावरती येणार म्हणजे येणारच. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीचा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.